नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून या प्रकारची ही मालिका आहे. आज आपण सुवर्णमालिनी वसंत या औषधाची माहिती घेणार आहोत. सुवर्णमालिनी वसंत हे औषध वसंत कल्पांच्या मध्ये एक श्रेष्ठ औषध आहे. दरद आणि सुवर्ण यांचा हा संयुक्त कल्प आहे. सुवर्णमालिनी वसंत औषधामधील प्रमुख घटक द्रव्य सुवर्ण भस्म, मौक्तिक भस्म, शुद्ध हिंगूळ, काळी मिरी चूर्ण, शुद्ध कलखापरी आणि भावना या लोणी आणि लिंबू रसाच्या आहेत. याचं प्रमाण सर्वसाधारणपणे सकाळच्या वेळेला अनुशापोटी भोजनाच्या पूर्वी तीन तास असं एक ते दोन गोळ्या लोणी साखर आणि मध यामधून चाटण स्वरूपात दिल्याने फायदा होणार आहे. अर्थात जेव्हा इमर्जन्सी आहे, आत्ययिक अवस्था आहे, गंभीर अवस्था आहे, तेव्हा हे गोळी आपण कधीही वापरू शकतो. विशेषतः मधामध्ये उगाळून चाटण स्वरूपात हे दिल्याने ज्या गंभीर अवस्था असतात त्या त्वरेने कमी होतात. रसायन म्हणून वापरायचे असेल तर सुवर्णमालिनी वसंत हे औषध जास्तीत जास्त चाळीस दिवस सलग वापरता येईल. सुवर्णमालिनी वसंतामधील घटकद्रव्यांचे गुण. सुवर्ण भस्म हे रसायन म्हणजे टॉनिक आहे, बल्य, ओजवर्धक, कांतिवर्धक आणि विषनाशक आहे. मौक्तिक भस्म अत्यंत शीतगुणाचं, आल्हाददायक, दाहशामक, हृद्य, ओजोवर्धक, रक्त आणि पित्त यांचं प्रसादन करणारं आहे.
सुवर्णमालिनी वसंतामधील हिंगूळ हे सुद्धा रसायन आहे, बल्य आहे, योगवाही आहे आणि कृमिहर आहे. कलखापरी ही तिक्त म्हणजे कडू चवीची, कटू म्हणजे तिखट चवीची, अग्निदीपक, पौष्टिक आणि रसायन आहे. काळी मिरी तीक्ष्ण, उष्ण, अग्निदीपक आणि स्रोतोरोध दूर करणारी आहे. लोणी हे शीत, बल आणि वर्णवर्धक, वृष्य आणि अग्निदीपक आहे. लिंबाचा रस हा दीपक, पाचक आणि अनुलोमक आहे. आता वसंत म्हणजे सुवर्णमालिनी वसंताबद्दल ग्रंथामध्ये काय म्हटलंय तर सर्व रोगे वसंताहा, सर्व रोगे वसंताहा. सुवर्णमालिनी वसंत हा सर्वच आजारांच्या मध्ये एका विशिष्ट अवस्थेत उपयोगी पडणारं औषध आहे. शक्तिवर्धक, पौष्टिक आणि अत्यंत शीत अशा प्रकारे द्रव्यांचं हे औषध आहे. हां, परंतु त्याचबरोबर मिऱ्यासारखं काळी मिरी उष्ण द्रव्य मिसळलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, शीत आणि उष्ण मिश्रणाचं हे एक संयुक्त औषध आहे. वस्तुतः शीत आणि उष्ण हे गुण एकमेकांशी विरोधी असतात, पण या औषधामध्ये ते विरोधी न राहता उपकारक होतात, हेच या औषधाचं वैशिष्ट्य आहे. सुवर्ण, हिंगुळ, कलखापरी यासारखी पार्थिव द्रव्य पचविणारा अग्नी आपल्या मानवी शरीरात फारसा दिसत नाही, परंतु मिरी घालून हा कल्प केलेला असल्याने या औषधांमधील सर्व पार्थिव द्रव्यांचं पचन किंवा सात्मीकरण होण्याला मदतच होते. सुवर्णमालिनी वसंत हा कल्प सर्व रोगात उपयोगी पडतो असं ग्रंथात दिलं आहे, पण हा कल्प वापरण्याची काही विशिष्ट अवस्था असते. कुठल्याही आजारामधील आमावस्था नाहीशी होऊन ज्यावेळी जीर्णावस्था प्राप्त होते त्यावेळीच हा सुवर्णमालिनी वसंत कल्प किंवा औषध वापरावयाचे आहे.
दोष बल कमी झालेलं आहे, पण त्याचबरोबर धातू बलही कमी झालेलं आहे, अशा प्रकारची ही अवस्था असते आणि ती धातू बल वाढविण्यासाठी तुम्हाला सुवर्णमालिनी वसंत वापरायचा आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, धातू बल वाढलं नाही तर मग पुन्हा दोषांचं बल म्हणजे विकृत वातपित्त कफांचं बल वाढून आजार अधिकच तीव्र होण्याची शक्यता असते. म्हणूनच प्रत्येक व्याधीत ज्यावेळी अशी अवस्था निर्माण होते त्यावेळी धातू बल वाढविण्यासाठी सुवर्णमालिनी वसंत वापरावा. याच्यामुळे आपल्या शरीरामधील रसरक्त मांसमेद अस्थि मज्जा शुक्र या सप्तधातूंची प्राकृत वाढ होते आणि रोग प्रतिकार सामर्थ्य वाढतं. आता कोणत्या वेगवेगळ्या आजारांमध्ये आपण सुवर्णमालिनी वसंत वापरू शकतो त्याची माहिती पाहू. सुवर्णमालिनी वसंत हा जीर्ण ज्वरामध्ये धातू बल वाढविण्यासाठी देण्यात येतो. उष्णोदक पान, लंघन, मंड, पेया इत्यादी आहार उपायांनी ज्वर उत्पादक वातपित्त कफ हे दोष निराम झाल्यानंतर म्हणजेच अंदाजाने तापाच्या दहाव्या किंवा बाराव्या दिवशीपासून सुवर्णमालिनी वसंत वापरायचा आहे. कारण या स्थितीमध्ये धातू दौर्बल्याचा परिणाम म्हणून जीर्ण ज्वर चालू राहतो. तर अशा वेळेला पेशंटला, रुग्णाला दूध, तूप, लोणी असा पौष्टिक आहार पण द्यावा आणि जोडीला सुवर्णमालिनी वसंत औषध द्यावे. त्यामुळे धातूंचं सामर्थ्य लवकर वाढतं, विकृत दोषांचं ताकद कमी होते. त्यामुळेच सर्व प्रकारच्या जीर्ण ज्वरामध्ये ज्वर पूर्णपणे नष्ट होण्यासाठी सुवर्णमालिनी वसंत हे औषध वापरावे. सुवर्णमालिनी वसंताचा दुसरा उपयोग क्षयरोगामध्ये. सुवर्णमालिनी वसंत हे क्षय म्हणजेच राजयक्ष्मा म्हणजेच Tuberculosis याचं उत्तम औषध आहे. यामुळे राजयक्ष्मामधील स्रोतसांचा रोध दूर होतो, रक्त इत्यादी धातूंची वाढ होते, धात्वग्नी प्रदीप्त होतो आणि अशा प्रकारे क्षयरोगाची जी विकृती आहे ती सुवर्णकल्प या औषधांमुळे नष्ट होते. त्यासाठीच सर्व प्रकारच्या आणि सर्व ठिकाणच्या राजयक्ष्मामध्ये सुवर्णमालिनी वसंत हे औषध जरूर वापरा.
ज्वरवेग, तापाचं प्रमाण हे जर तीव्र असेल तर गुडूची घृताच्या बरोबर किंवा वासाघृताबरोबर सुवर्णमालिनी वसंत हे औषध वापरावे, म्हणजे राजयक्ष्म्याचा ज्वर व इतरही लक्षणे कमी होतात. क्षयामध्ये, राजयक्ष्म्यामध्ये, टीबीमध्ये कास, खोकला, श्वास, दम लागणं आणि बलहानी ही लक्षणे असताना रोग्याला शेळीच्या दुधावर ठेवलं जातं आणि पोटामध्ये सुवर्णमालिनी वसंत अशा प्रकारचं औषध दिलं जातं, त्याचा उत्तम फायदा होतो. राजयक्ष्म्याचा प्रारंभ किंवा राजयक्ष्म्याचा उपद्रव म्हणूनच मस्तिष्क, मज्जातंतू यात दृष्टीचा प्रसार होतो, ज्याला आपण ट्युबरक्युलर मेनिंजायटिस वगैरे म्हणू शकतो. अशा वेळेला सुद्धा सुवर्णमालिनी वसंत देणे आवश्यक आहे. आंत्र, आतडी, आतड्यांवरील आवरण, गर्भाशय, कोष्ठ, फलवाहिन्या आणि फलकोश या अवयवांच्या सूज येण्यामुळे कित्येक वेळेला राजयक्ष्म्याला प्रारंभ होतो. त्या त्या अवयवांची लक्षणे सुरू होतात आणि त्याचबरोबर बलहानी, ताप येणं, घाम फार येणं, क्षुधानाश आणि अरुची ही लक्षणे सापडतात. अशा वेळी सुवर्णमालिनी वसंताचा चांगला उपयोग होतो. याचप्रमाणे सर्व प्रकारच्या व सर्व स्थानांच्या क्षयामध्ये, ट्युबरक्युलॉसिसमध्ये सुवर्णमालिनी वसंत हे चांगलं औषध आहे. राजयक्ष्मा या आजारातील विकृतीचा भंग त्यामुळे जलद होतो आणि रोग्याची भूक सुधारून धातुक्षय व बलहानी लवकर भरून निघते. राजयक्ष्म्याच्या दोषांचा अनिष्ट परिणाम कित्येक वेळेला हृदयस्थ व्यानवायूवर होऊन छातीमध्ये धडधडणं किंवा हृद्रव हे लक्षण निर्माण होते. त्यावेळी हृदय म्हणून वसंतकल्प म्हणजेच सुवर्णमालिनी वसंत वापरावा. यासाठी पंचामृत या औषधाबरोबर सुवर्णमालिनी वसंत रोज एक वेळा व्यानकाली सकाळी उठल्याबरोबर काहीतरी खाऊन लगेच घेणं आवश्यक आहे.
यामुळे हृदयाची धडधड लवकर कमी होते, ज्याला आपण पाल्पिटेशन म्हणतो. धातुक्षयाचा परिणाम म्हणून कित्येक वेळा तळहात आणि तळपाय यांची आग किंवा रसरस होत असते, त्यासाठी सुद्धा सुवर्णमालिनी वसंत उपयोगी पडेल. यानंतर पुढचा आजार आहे, पण त्यातपूर्वी एक लक्षात ठेवा की राजयक्ष्म्याच्या विविध स्वरूपात अनुपान वेगवेगळं वापरून सुवर्णमालिनी वसंत हे औषध द्यावं लागतं. संधिगत वातामध्ये सुवर्णमालिनी वसंत वापरायचा आहे. संधिगत वात किंवा सांधेदुखीमध्ये सुवर्णमालिनी वसंत वापरता येतो. आमवातामध्ये सांध्यांच्या ठिकाणी आम साठून सूज आलेली असते. संधिगत वातामध्ये त्या संधीतील अस्थींच्या मध्ये फेरबदल झालेले असतात. स्निग्ध द्रव्यांचा ऱ्हास होऊन प्रत्यक्ष अस्थिधातूंचं परमाणूंना विरलत्व आणि खडबडीतपणा आलेला असतो आणि त्यामध्ये संचित झालेली वायव्य द्रव्य विविध स्वरूपाच्या तीव्रतर वेदना निर्माण करीत असतात. अशावेळी कृमी दंतक, पूय दंत वेष्टक, अग्निमांद्य, मलावष्टंभ अशी कारणंही बरोबर असतात आणि त्याच्यासाठी सुद्धा उपाययोजना करावी लागते. त्याचबरोबर अस्थिगत वात प्रकोपासाठी सुवर्णमालिनी वसंत हे औषध द्यावं. बहुतेक सर्वच जीर्ण संधिगत वातामध्ये सुवर्णमालिनी वसंत उपयोगी पडते. आमवातामध्ये सुद्धा रासनादी क्वाथ, महायोगराज गुगळू, एरंडपाक अशी आमाची चिकित्सा प्रथम केल्यानंतर वाताची चिकित्सा करावी लागते आणि त्यासाठी सुवर्णमालिनी वसंत उपयोगी पडतो. सुवर्णमालिनी वसंत औषधाचा पुढचा फायदा इंद्रियांची वाढ. पुरुष आणि स्त्री जननेंद्रियांची वाढ कित्येक वेळा अपुरी असते. उदाहरणार्थ इन्फंटाईल युटेरस. यावेळी सुवर्णकल्प औषध वापरावा. मुलगी वयात येऊन सुद्धा तिच्या गर्भाशयाची वाढ नीट झालेली नसते, त्यामुळे तिला मानस मासिक पाळी सुरू होत नाही किंवा मासिक पाळी सुरू होऊन सुद्धा गर्भधारणा होत नाही. अशा वेळी सुवर्णमालिनी वसंत हे औषध अश्वगंधा घृत किंवा पिंपळसाल सिद्ध दुधाबरोबर दिल्यामुळे बीजकोश, गर्भाशय यांची चांगली वाढ होते. मासिक पाळी आणि ऋतुचक्र नियमित सुरू होऊन गर्भधारणा होते. यासाठी सुवर्णमालिनी वसंत चार ते सहा महिने घ्यावा लागतो. त्याचबरोबरीने पुरुषांच्या शुक्रोत्पादक अवयवांची पूर्ण वाढ करून त्यांचे व्यापार व्यवस्थित करणारे, शुक्रोत्पत्ती करणारे आणि प्रजोत्पत्ती करणारे सुवर्णमालिनी वसंत हे औषध पुरुषांच्या वंध्यत्वामध्ये सुद्धा देता येते. सुवर्णमालिनी वसंताचा उपयोग श्वेतप्रदरामध्ये, ल्युकोरिया, व्हाईट डिस्चार्ज, वारंवार प्रसूतीचा परिणाम म्हणून शरीर धातू दुर्बल बनतात आणि गर्भाशयावाटे पांढरा स्त्राव सुरू होतो. अशा आजारामध्ये सुवर्णमालिनी वसंत जरूर वापरावी. सुवर्णमालिनी वसंत गर्भपोषक आणि गर्भवर्धक म्हणून अत्यंत उपयोगी पडते. कित्येक स्त्रियांच्यामध्ये गर्भधारणा होऊन सुद्धा गर्भाची वाढ योग्य स्वरूपात होत नाही, गर्भिणीची वाढ होत नाही. अशा वेळी गर्भ आणि गर्भिणीची वाढ होण्यासाठी सुवर्णमालिनी वसंत गरोदर स्थितीत ताज्या लोण्याबरोबर द्यावा. सुवर्णमालिनी वसंत हे डोळ्यांसाठी अतिशय उत्तम आहे. चक्षुष्य, नेत्र बलवर्धक, ओजक्षय आणि शुक्रक्षय याचा परिणाम मज्जा धातूवरती होऊन डोळ्यांची ताकद कमी होते. अशावेळी निरशा दुधावरील लोण्याबरोबर सुवर्णमालिनी वसंत हे औषध घ्यावं. त्यामुळे डोळ्यांची ताकद वाढते आणि नीट दिसू लागते. सुवर्णमालिनी वसंताचा पुढचा उपयोग म्हणजे जीर्ण प्रवाहिकेमध्ये. या विकारात संडास वाटे मलाला चिकटून शेम अथवा आव पडत असते आणि ही तक्रार पुष्कळ दिवस चालू असते. त्यामुळे दौर्बल्य आणि भूक न लागणं अशा तक्रारी निर्माण होतात. अशा जीर्ण प्रवाहिकेमध्ये सुवर्णमालिनी वसंत हे औषध उपयोगी पडते. पांडुरोग म्हणजेच लो हिमोग्लोबिन किंवा ॲनिमिया.
गरविषाचा परिणाम म्हणून ज्यावेळी पांडुरोग किंवा ॲनिमिया होतो त्यावेळी सुवर्णमालिनी वसंत वापरावा, त्याने रक्तवृद्धी होते आणि ओजक्षय लवकर भरून निघतो. सुवर्णमालिनी वसंत हे नागसापाच्या दंशांमुळे जी विविध लक्षणे निर्माण होतात त्यामध्ये अंगाचा दाह, ज्वर आणि त्वचेखाली रक्तस्राव, अशा वेळेला आपण अँटी स्नेक व्हेनम किंवा हॉस्पिटलायझेशन तर करायचंच आहे, त्याच्यामध्ये कोणतीही दिरंगाई करायची नाही, परंतु जोडीला विषनाशक म्हणून सुवर्णमालिनी वसंताचे मधाबरोबर चाटण देण्यास हरकत नाही. सुवर्णमालिनी वसंत काही अत्ययिक किंवा गंभीर अवस्थेत उपयोगी पडतो. कोणत्याही रोगाचा परिणाम म्हणून हृदय दुर्बल झालं आहे, नाडी क्षीण झाली आहे, श्वास कमी पडतो आहे, सर्वांगाला घाम फुटला आहे, हातपाय गार पडले आहेत, शक्तिपाताची आणि ओजक्षयाची लक्षणं दिसत आहेत आणि प्राणसंकट ओढवले आहे, अशा वेळी सुवर्णमालिनी वसंत याचं आल्याचा रस आणि मध याच्यातून चाटण वारंवार दिल्याने निश्चित फायदा होतो. सुवर्णमालिनी वसंत हे रसायन आहे. रसायन विधीने म्हणजेच ब्रह्मचर्य इत्यादी यम नियम इत्यादी बंधनं पाळून याचं सेवन केलं, सुवर्णमालिनी वसंतामुळे सर्व धातूंची वाढ होते. ओज, कांती, बुद्धी, स्मृती ह्या सर्व गोष्टी वाढतात आणि संपूर्ण आरोग्ययुक्त दीर्घायुष्य भोगता येतं. एक लक्षात घ्या मित्रांनो, काही वेळेला जर काही कॉम्प्लिकेशन स्वरूपाची लक्षणं दिसायला लागली तर सुवर्णमालिनी वसंत औषध देण्याचे थांबवावे. उदाहरणार्थ वारंवार तोंड येत असेल, अंगावर पुरळ उठत असेल, लघवीला आग होत असेल, भरपूर तहान लागत असेल, तोंड कोरडं पडत असेल आणि कोणत्याही ठिकाणावरून जर रक्तस्राव होत असेल, थोडक्यात पित्त प्रधान प्रकोपाची लक्षणे असताना सुवर्णमालिनी वसंत हा औषधाचा वापर टाळावा, ते देऊ नये. किंवा सुवर्णमालिनी वसंत देणं चालू केलंय आणि पित्त दृष्टीची, पित्त प्रकोपाची लक्षणे दिसू लागली तर तातडीने हे औषध म्हणजे सुवर्णमालिनी वसंत बंद करावं. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी म्हणून समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करून देशपांडे सरांची उमेद नेहमीप्रमाणे वाढवा. धन्यवाद.